नमस्कार मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेचे श्री संत हरिबाबा विद्यालय पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, इयत्ता 8वी तुकडी अ, विषय मराठी, विषय शिक्षक श्री गायकवाड जी. मित्रांनो, आपण आज मराठी व्याकरणातील 8 शब्दांच्या जाती अभ्यासणार आहोत. चला तर आपण अभ्यासूया.
नाम म्हणजे वस्तू, सजीव व निर्जीव, प्राणी, पशु, पक्षी, निसर्गातील घटक, भावना यांना दिलेली नावे म्हणजेच नाम होय. उदाहरणार्थ प्राणी, पशु, पक्षी, मुलगा, मोर, हत्ती, वाघ इत्यादी.
सर्वनाम. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, आपण, स्वतः, सर्वजण इत्यादी.
नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ निळे आकाश, दुप्पट विद्यार्थी, किडलेले फळ, हसरे मुख. हसरे हे विशेषण आहे.
वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ हसतो, खेळतो, उठतो इत्यादी.
विशेषण अव्यय. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ हळू चालतो, यांपैकी हळू हे क्रियाविशेषण अव्यय आहे. जलद पळतो, खाली आहे, इतक्यात आला इत्यादी.
शब्दयोगी अव्यय. शब्दाला जोडून येणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ झाडाजवळ, माझ्यासारखा, माणसाशिवाय यामध्ये माणसाशिवाय मधील शिवाय हे शब्दयोगी अव्यय आहे.
उभयान्वयी अव्यय. दोन किंवा अधिक शब्दांना किंवा वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ व, आणि, किंवा, अथवा, परंतु, म्हणून, कारण इत्यादी. कारण हे उभयान्वयी अव्यय आहे.
केवल प्रयोगी अव्यय. तोंडाद्वारे अचानक व सहज उच्चारल्या जाणाऱ्या भावनावाचक शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ बाप रे, आई ग, ओ हो, अरे रे इत्यादी.
शब्दांच्या 8 जातींपैकी नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांना विकारी अव्यय असे म्हटले जाते, तर क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी यांना अविकारी अव्यय म्हटले जाते. धन्यवाद.